शिर्डी लोकसभा महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या कोपरगाव येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन व लोकसभा निवडणूक नियोजन बैठकीवेळेस कोपरगाव नगरपालिकेचे माजी अपक्ष नगरसेवक मेहमूद सय्यद यांनी खासदार सदाशिव लोखंडे कोण आहेत, मला त्यांचा परिचय द्या असा सवाल करताच उद्घाटन कार्यक्रमाच्या स्थळी एकच गदारोळ बघायला भेटला. त्याचबरोबर या बैठक आणि नियोजन कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांच्या अनुपस्थितीने देखील तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आलेले दिसले आहे.
अरे एक मिनिट रे बाबा, नितीनराव, ए बाबा, ए तुम्ही ते थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, तुम्ही थांबा नितीनराव. अरे बाबा, एक मिनिट, ते बसला खाली बसला तुम्ही, त्यांचाही परिचय करून घ्या आपण. काय?
इथं काय जातीपातीचा काही विषय आला साहेब? आता काय जय श्रीराम, हे आता सगळी जनता, सगळी जाती धर्माचे लोक आलेले इथं. यांनी आम्हाला बोलवलं, आम्ही इथं आलो. हे काय झालं आता? हे काय असं आहे? काही चुकीचं बोललो असेल तर जनतेला विचारा, बुटाडे मारा आम्हाला. आम्ही फक्त एवढंच विचारलं साहेब, तुमचा परिचय करून द्या. याच्या पलीकडे एक शब्दही बोलले. आम्हाला आमदार साहेबांनी बोलवलं, आम्ही आमदार साहेबांच्या म्हणण्यावर आलो. बाकीच्या लोकांना ओळखत नाही आम्ही. हे जितकी जनता आहे सगळे आमदार साहेबांमुळे आलेले, आशुतोष दादामुळे आलेले इथं. आम्ही हेच बोललो, 10 वर्षापासून तुम्ही खासदार होतो, तुम्ही इथं परिचय करून एवढंच बोललो. आम्ही मी नगरसेवक आहे, मला विचारचा अधिकार आहे, मी त्यांच्यासाठी पाट्या टाकल्या साहेब. आपला चुकीचं आहे का? अरे बोलायचं का नाही बोलायचं?
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची नियोजनाची बैठक 13 तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मात्र विरोधकांनी काही भाड्याचे टट्टू आमच्या कार्यक्रमामध्ये पाठवून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. हा महमूद सय्यद नावाचा हा प्राणी हा कोपरगाव शहराला लागलेला कलंक आहे. हा वाकचौऱ्याबरोबरचा कार्यकर्ता आहे आणि हा जाणून बुजून आमच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणण्यासाठी पालकमंत्र्यांचा कार्यक्रम गोंधळ घालण्यासाठी आलेला होता आणि त्याला त्याच ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी खडसावून काढलं. हा भाड्याचा टट्टू आहे. हा एका पक्षात नाही, दररोज हा पक्ष बदलतो, याला कुठलीही किंमत नाही. हा पुन्हा वार्डात देखील निवडून येणार नाही, याला वार्डात सुद्धा लोक ओळखत नाही. हा आमच्या कार्यक्रमामध्ये पैसे घेऊन गोंधळ घालायला आलेला होता. एवढंच आपल्याला सांगतो. धन्यवाद.